हाय अशीच जाऊन दे, हाय अशीच जाऊन दे. माणसं थांबव, माणसं थांबव, समोर थांबव.
मी कंडक्टर खंडाळा डेपो आणि तुम्ही जे काय प्रयत्न करून गाडी चालू केलेली आहे त्यामध्ये आपल्या वंदनाताईंचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि त्यांना एक अशी विनंती करावीशी वाटते मला की वेळेवाडी हा रोड जो आहे हा रोड म्हणजे एक 8-10 दिवसात कसल्याही परिस्थितीत अतिशय चांगला करून त्याची मंजुरी घ्यावी. सतत गाडी तुमच्यासाठी चालू राहील ही ग्वाही आम्ही चालक वाहकांच्या तर्फे देत आहोत. जय हिंद.
आज वेळेवाडी इथे बस चालू झाली. खूप प्रयत्न करायला लागले वेळेवाडीच्या बससाठी, कारण रस्ता किंवा कुठल्या अडचणी, बऱ्याच काही अडचणी 7-8 महिन्यात किंवा ह्याच्यात खूप अडचणी आल्या, पण बस चालू झाली. सगळ्यात अगोदर मी ह्या सर्वांचा आभार मानते. आणि वेळेवाडी ग्रामस्थांना मला फक्त एवढं सांगायचंय की ज्या वेळेला बस येणार नाही त्यावेळेला तुम्ही सांगा की बस येत नाही, पण शक्यतो असं होणार नाही, पण तरी सुद्धा तुमचं सुद्धा लक्ष असू द्या, बस 9:15ला 9:30ला येते का, 5:15ला येते का, हे तुमचं लक्ष असू द्या. आणि ह्यांना पण मला सांगायचंय की लोक कमी जास्त होतील, म्हणजे लगेच कमी येतात म्हणून तुम्ही पण बंद वगैरे असं काही करू नका. आणि रस्त्याचं म्हणचाल तर रस्त्याचं आता काही शक्य होत नाही, कारण आचारसंहिता लागते, त्यामुळे काही रस्त्याचं लगेच आपल्याला काही करता येणार नाही. 8-15 दिवसात किंवा 2 महिन्यात 4 महिन्यात जेवढं शक्य होईल तेवढं माझा प्रयत्न चालूच आहे. आणि वेळेवाडी गावासाठी किंवा कुठलाही माझं खेडगण असेल त्याच्यासाठी मी सतत प्रयत्न करत राहणार आहे.
हो नारळ तर पुढे. हा ना.
तुम्ही.
झालं.
इकडे बघा की. पहिल्यांदाच म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही. ST Lalpari ज्याला म्हटलं जातं तिची सेवा आज चालू होत आहे. त्यामुळे या ST साठी ज्यांनी कोणी प्रयत्न केले त्यांचं सर्वात प्रथम वेळेवाडी ग्रामस्थाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे श्रीमती वंदनाताई धायगुडे पाटील यांनी या ST साठी साधारण 10 फेब्रुवारी 2018ला आगार व्यवस्थापनमध्ये अर्ज दिल्यापासून जे काही त्यांच्या फोनच्या माध्यमातून, वैयक्तिक जाण्याच्या माध्यमातून जे काय त्यांनी वेळेवाडीसाठी प्रयत्न केले त्याबद्दल वेळेवाडी ग्रामस्थाच्या वतीनं पुनश्च एकदा त्यांचं हार्दिक आभार व्यक्त करतो व बाळू काशीनाथ वेळे आमचे नेते यांना विनंती करतो की वहिनींचा त्यांनी सत्कार करावा. खंडाळा आगाराचे साहेब वाहतूक नियंत्रक, त्याचप्रमाणे चालक धायगुडे साहेब, त्याचप्रमाणे वाहक जाधव साहेब यांचाही सत्कार. आज या वेळेवाडी गावामध्ये जिला लालपरी म्हटलं जातं अशी महाराष्ट्र महामंडळाची ST सेवा आज संक्रांतीच्या अगदी योगायोगाने म्हणा अथवा कसे संक्रांतीच्या निमित्ताने आज चालू होत आहे. तरी ज्यांनी कोणी वंदनाताई धायगुडे असतील, मनोज पवार असतील, भाऊ असतील, इतर कोण असतील, आगार व्यवस्थापक असतील, यांनी सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्या सर्वांचे मी वेळेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे तुम्ही आता पाहू शकता की आज STचा पहिलाच दिवस आणि जे काही पॅसेंजर म्हणून आज सर्वप्रथम पहिल्या एसटीसाठी जे जे लाभले आहेत ते तुम्ही पाहू शकता किती प्रमाणात एसटीला प्रतिसाद भेटला आहे.
आज 14 जानेवारी, आज 14 जानेवारी मकर संक्रांतीचा सुरुवातीचा दिवस आणि या दिवशीच आमच्या वेळेवाडीसारख्या छोट्याशा गावामध्ये ST आली याबद्दल वेळेवाडीतील सर्व ग्रामस्थांना अत्यंत आनंद झालेला आहे आणि तो आनंद द्विगुणित करण्यासाठी सर्व लोक आता ST मध्ये बसलेले आहेत आणि अशाच प्रकारची व्यवस्था जी आहे ती चांगल्या सहकार्यामुळे त्यामुळे काही अडचण येणार नाही.
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय. मुलांच्या गैरसोय वगैरे दूर झाल्यात का यातून?
हा, दूर झाल्या ते.
आपण बघतोय यामध्ये महिलाही सामील आहेत. येथून लोणंद किंवा खंडाळला जाणाऱ्या महिला आहेत, त्यांना कसं वाटतंय ते बघूया. तुम्हाला कसं वाटतंय ते सांगा की तुमची गैरसोय होत होती पहिली, की आता दूर झालेली आहे का?
आहे की मुलांसाठी सोय झाली, उपलब्ध झाली, छान वाटतंय. आम्हा स्त्रियांसाठी सुद्धा उपलब्ध आहे, ही बी छान वाटतंय.
इथे शाळेत जाणारे मुलं आहेत काही, तर त्यांना विचारूया त्यांची गैरसोय कशी झाली. तुम्ही टायमिंगवर जात होता का याच्यापूर्वी शाळेत? आता तुम्हाला ST चालू झाले, इथून पुढे तुम्हाला दररोज टायमिंगवर जाता येईल, तर तुम्हाला कसं वाटतंय? किती किलोमीटर जात होता इथून? शाळा तुमची किती लांब आहे? 2 किलोमीटर. या मुलांची शाळा इथून 2 किलोमीटर लांब होती. आता ST मुळे यांना 2 किलोमीटरचा जो त्रास होत होता तो आता कमी होणार आहे. इथे तरुण वर्ग पण आहे, तरुण वर्ग कॉलेजला जातो, तर त्यांचं कसं वाटतंय, त्यांना काही गैरसोय वगैरे होती तर तुम्ही सांगा.
मोठा माणूस आहे, बोल. हो, सकाळी पहाटे 7 वाजता जायला लागतं कॉलेजला, पहाटे 7 वाजता जायला लागतं परत. आणि जाण्यासाठी
तर जाण्यासाठी तुम्ही पहिलं कसं जात होता?
थंडीच्या दिवसात इथून बोरीत जायला गार लागत होतं. थंडीच्या दिवसात लवकर उठून 5 वाजता गैरसोय एसटीची असल्यामुळे दुसऱ्या गावात जाऊन तिथून एसटी पकडून जायला लागत होतं. पण आता आपल्या गावात एसटी आल्यामुळे इथून पुढे आता आम्हाला डायरेक्ट 5 वाजता म्हणलं तर इथून आम्ही घरी उरकून इथून जाऊ शकतो.
हे अशा प्रकारे या मुलांची कॉलेजच्या जाणाऱ्या तरुण वर्गांची समस्या दूर झालेली आहे. तर बघूया अजून किती जण आहेत ते.
प्रतिक्रिया काय याच्याबद्दल?
ST वेळेवाडीला आल्याबद्दल खूप मनापासून समाधान वाटलं, कारण वेळेवाडीतील शिक्षणासाठी मुलांचा मुलींचा खूप गैरसोय होत होते आणि तो गैरसोय पूर्ण झाले आणि त्यामुळं सगळ्यांचा आभार मानण्यास एवढं कमीच आहे आणि खूप समाधान वाटलं ST आल्याबद्दल. आणि हे कायमस्वरूपी चालू राहिले पाहिजे, ग्रामस्थांना सगळ्यांना मदत केली पाहिजे, सगळ्याच्या प्रयत्नातून हे आलेले आहे आणि हे चालूच राहिले पाहिजे, सगळ्यांना प्रयत्न करायचा आहे.
जमलेले सर्व वेळेवाडीतील ग्रामस्थांनो, आज आपल्या गावामध्ये पहिल्यांदाच STचं आगमन झालेलं आहे, तर या ST बद्दल तुमचं मत काय आहे ते सांगावं.
तुम्ही सांगा.
तर एकंदरीत म्हणजे आज माझा एक योगायोग असा आहे की गेल्याच आठवड्यामध्ये वाई गुठाळे आपल्याच तालुक्यामध्ये जे गाव आहे त्या गुठाळवाडी, त्या गावाला ST सुरू झाली आणि आम्ही फोटो पाहिले प्रत्यक्षामध्ये की एक चांगल्या प्रकारे सोय झाली.
गोठाळवाडी.
त्याप्रमाणे आपल्याही गावामध्ये आज जे ST सुरू झालेली आहे आणि मला वाटतं मी रात्रीच काहीतरी अंदाज पाहिला की साधारण 25-30 मुली वगैरे आहेत की या गावामध्ये 6वी ते 12वीपर्यंत वगैरे किंवा काय, तर या मुलींची अत्यंत चांगल्या प्रकारे व्यवस्था होईल, कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही आणि इथून पुढे ग्रामस्थांनी सुद्धा सहकार्य करणं अत्यंत आवश्यक आहे.
आज वेळेवाडी गावात खंडाळा मार्गे ST चालू झालेली आहे, तरी विद्यार्थ्यांसाठी चांगली सोय झालेली आहे. तरी ग्रामस्थांचे आभार इच्छितो. मनोगत.
वयस्कर माणसांना तसं नाही, वयस्कर माणसांना जायचं, जावा लवकर.